शिगडी आणली, शिगडी लाईटीवची. का करायचं? अहो त्या धुरात नुसता वैताग वैताग येऊन गेला. जाऊ द्या म्हणलं, पैसे गेले तर आणा शिगडी. आणि तुम्ही सगळेजण म्हणत होता हनुमंत भाऊला काहीतरी चिकन आणा, मटण आणा, तुम्ही खाऊन आला मास मटण. म्हणून बघा ह्यांनी आणलंय भाऊजींसाठी चिकन. बघा अर्धा किलो. हे मिठात याचा उद्घाटन शिगडीचं ह्याच्यावर केलं. म्हणते ती गोडधोड काय तर करावा म्हणून दूध आधी गरम करून घेतलं बा. बघा हे चिकन पाणी सुटलंय बघा, हळद मीठ टाकलं या आणि वापलू घातलंय. आता आलंयच वापलत म्हणायचं. आता फुगून केवढं झालंय बघा की. पोरं बी बसले ते ध्यान राखत, नवं दिसतंय ना शिगडी. मग ती कशी हाय कशी नाही चौकशा करते ती ग. पळतय ताट व मग पकडीन अजून ठेवती डबल झाकून. आणि एक अजून एक मोठं गंड बघा इकडे पितळीत एक मटण बघा. किती असेल हे? 2-1 किलो असेल तरी. ही काय झालं, ही माझी आजी आहे का इकडे वडिलाची मावशी, त्यांचं बोकड लांडग्याने धरलं, जिवंत होत ते म्हणून आबाला हाक माराय गेली आजी. तोपर्यंत अजून येऊन त्याने नरडच ओढून नेलं त्या लांडग्यानं. बाया माणसाला भीत नाही लांडग, आणि आबाला काय आका मारलेल्या ऐकायला नाही त्या, म्हणून ह्यांनी तिकडे जाऊन बसले. ते आता ती नीटनीटकं करून आता ती नरड्याचं तेवढं काढून टाकलं, पण एवढं मोठं बोकाड तर टाकून कसं द्यायचं? तरी 15-14 किलोचं बोकाड असेल ती. मग सगळ्यांना आजीनं दिलं, वस्तू पलीकडच्या तिकडं ती ही सगळ्यांना दिलं थोडं थोडं. नाच करून काय करायचंय? ताजं लगेच धरलं का लगेचच मग ती माणूस बोलवून कापलं मग त्यांनी. नाच कसं करायचं? बोकड होतं शेवटी ती, दुसरं काय असतं शेळी बिळी तर मग ठीक होतं. काही फुटू फुटू वाजतंय बघा. अजून ह्याचं अजून मला हे करायचं या. हे आता सुकच फ्राय कर म्हणून सांगितलं ह्यांनी. आणि ही पुरी पशी मगाशी पाठवून दिलं, फोन वरून बोलवून घेतलं होतं आणि तिथंच करू लागते त्या आजीला. ह्याचा आता नुसतं सुकं फ्राय करते आणि त्याचा बोकडाच्या मटणाचा मग रस्सा बनवते. मला तर नकोच वाटत होतं, म्हणलं लांडग्यानं धरलेलं कशाला म्हणलं, पण ती म्हणलं काय नसतंय आमच्या इकडे खाते खाते तर खावा बायानं, मग का करायचं आता? तेव्हा हे वापरल्या तर जमा आहे, आता वापरले. पाणी सुटलंय वा, हळदीचं मिठाचं नुसतं पाणी सोडलं याला. बारक्या पातेल्यात म्हणलं आता मोठं त्याला लागल ना, मोठ्यातच करते मी. पण रसा लय करायचं नाही म्हणलं मग काय करायचं, मिठाचं आता थोडं गरम करते आता ह्याच्यावर पाणी पोरासनी. ताट ठेवते, ताटावर गरम करते पुन्हा ह्यात वरती पाणी.
जवळ इथंच मांडली गॅस पशी शिगडी. म्हणलं आता ते बाहेर बी उठा बशा करून वैताग आला. उन्हाचं सगळीजण म्हणत होता, सावली करा सावली करा. ती म्हणलं सावलीला पैसा आपल्याकडे इतकं नाही तर हजार एक रुपये घालवून शिगडीच आणू म्हणलं. आणा बायानं म्हणलं, तुम्हाला कुठलं परवडतंय ती करा. उन्हाळा दिस लागलाय आता आणि किती जरी काम उरकायचं उरकायचं म्हणलं ना तरी पण आत बघा कसं व्हायला लागले. वर पाणी ठेवलं का चुर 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 करायला लागले. त्याला खालनं लगे घाम फुटायला लागला ना पाणी ठेवल्यामुळे त्या ताटाला, आणि ती घामाचं टिपकं बरोबर त्यात पडायला लागलं ते मटणात, त्यामुळे तसं. आणि भ्या वाटतंय व शिगडीचं पहिल्यांदा असं लय चौकशी केली त्या माणसाची. त्याला आर्थिंगच काढान, जमिनीतच पुराण, त्याला कोळसच टाकान, त्याला मीठच टाकान, लय त्याचा उपद्याप. मी भाऊजीनं आल्यावर बघा हे असं करून दिलंय तात्पुरतं. म्हणलं काय नाही फिटिंग फिटिंग म्हणलं, बुवा वायर बियर भारीतली आणली होती, तिकडं आर्थिंगची काढली. आणि हो काही आता ही करायला लागली. मग म्हणलं चला आता आपण उद्घाटन करूया. मला बी असं झालं तर कधी ह्याच्यावर करीन मग माझा आनंद गगनात मावना व. कधी ना मी सगळ्या ह्याच्यात बघितल्या शिगड्या बिगड्या, पण म्हणलं माझ्यात नाही, कधी ह्याच्यावर करील आणि कधी खाईल आणि कधी हे करील व्हायला लागलं. ह्याच्यावर हे बघा बसवायचं बी ती काय ह्याचं भांड बी भारी दिलंय गोड. मी माझ्या आईच्यात बी बघितलं पण हे वरचं नव्हतं हो त्याला भांड, नुसतं त्याच्यावर ठेवायचं कॉईलवरच होतं, त्याचं भ्या असतं या. हे काय असं आता पाणी ठेवती, जरा मिठाचं पाणी करती. पोरं बी आता गुंगायला लागले ती या, भुका लागले त्यांना बी. हे काय बांबूचं पाकिट ही पाक उडवलं का, एवढं आणलं होतं पाकिट पोरासनी, बघितलं का? 35 रुपयाला होतं. मला बी भूक लागली होती, मी बी एक बांबू खाल्ला आता. मग आता करायला लागले भाकरी काय एक दोन हाय त्या सकाळच्या, अजून काय दोन चार करायच्या होऊन जाते त्या भाकरी. भाऊजीने बी आल्यावर सकाळचा शिरा होता, शिरा काय थोडा भात काय खाल्ला. ती बी आता ही चिकनची वाट बघत बसले ती. चिकन ना आता चिकन कोण खाणार नाही, ती लेकरन मीच खाणार आहे चिकन. ती दोघा भावा भावासनी ती खावा म्हणणार आहे बोकडाचं मटण आणलंय आता हौसनं म्हणल्यावर खावा. पाणी झालंय बघा गरम, लागायला लागायला लागलंय खाली मटण. आता ही करते मी, आत पाणी वतते. हळूच वतायला लागते ह्याला बी. त्याच्यावर पाणी वर करायचं गरम करायचं भीती आहे बरं का, पण ताट मोठा आहे म्हणून मी केलं या. नाही मी तर कशाला ह्याच्या भानगडीत पडती या. बस झालं एवढंच पोरांपुरता रसा. आता ती उकळतंय, वर ठेवलं का उतू येईल म्हणून मी ताट बघलेलाच काढून घेतलं बघा ह्याच्यावर.
लांडग्यान तर इतका पिसूळ आणलाय.
आमची शर्ट ते पाटरू धरल्यापासून वाघरत कोंडली ती आम्ही मेन म्हणजे. लय भ्या वाटतंय त्या लांडग्याचं.
आम्ही सोडतच नाही.
घरीच आता घालायचं.
तरी पण मी दोन लांडगी कशी ताणून लावली असती री.
मग तीच, पण ते बाया माणसाला ऐकत नाही व, तुम्ही गडी होता.
तरी एक मसराने आणि कुत्र्यान ताणलं आणि एक मी सोडवलं धरलेलं. चार टाक पडलं होतं.
मसर होती म्हणून आपलं वाचलं पाटरू ती, नाही तर तुम्ही इकडून ही सोडवत तर दुसरी शिडी धरली असती.
पण ही बोकाड 17-18 किलोचं बोकड होतं, मोठा लाड बोकड होता.
होय, मी म्हणते 14-15 किलोच आहे.
अगं मोठा लाड बोकड होता, लांडग्यान त्याचं मुंडकच नेलं पळवून.
होय.
हं, काय करायचं?
मग ते दोघा त्यांनी नरड कापून हे केलं.
आणि लांडगं दिसलं की वरडायचं कळत नाही, असा आवाज येतो.
बुबडी वळती वा माणूस स्वतःच्या जीवाला घाबरत या.
हं.
त्या लांडग्याच्या मोहरात बुबडी वळती, बुबडी म्हणजे आवाजच फुटत नाही असं होऊन बसत या.
आणि आज निलेश भावाने यांनी बघा आज मला मटण आणलं होतं चिकनचं. आणि एक अत्यंत दुःख झालं.
मग ते आता एवढं मोठं नुकसान झालं की.
त्या 17 किलो म्हणजे जवळजवळ आज 10,000चं बोकडाचं नुकसान झालं.
नाही, आता इथनं मोहर आबा सोडणार नाही तर बघा शर्ट. आता काय का होईना पण वाकरतच घालणार, नाहीतर आबा असल्याचं सोडून नेत्याला ते आजीला लावणार नाही तर. पण बाया माणसाला भेटच नाही ते आवाज, बाया माणसाचा वळख तर भेट नाही व.
आता मग टाकून कसं द्यायचं? म्हणून म्हटलं आपलं खावावं आता.
ते चिकन मसाल्याच्या पुड्या बी आणल्या होत्या, तुम्हाला चिकन आणले म्हणून. आता मटन मसाला घरात आहे का हुडकायला लागेल त्या मटणासाठी.
आणि पोरं बी तुम्हाला दाखवतो, इकडे वाट बघत बसलीत बा.
मोना अनुष्का झोपली.
आ मोना, अगं झोपू नका, उठा उठा.
उठवते मी आता.
बोकड आहे बोकड, लय भारी मटण आहे.
त्यांना नाही मटणाची आशा भाऊजी, ते लेकरं काय ते खाते ते घासभर, पर नुसती ही असतंय गोंधळ, मी खाणार मी खाणार बावा खाणार करते ती, खात तर काहीच नाही ती.
आता तू चिकनच करायला लागली आणि ही बोकडाच कवा करायचं काय?
झालं की वापरलंय ते आता, ते नुसतं काढते, थोडा मसाला टाकते की त्याला चिकनचा, मग ती काढून ठेवती आणि मग पुन्हा बोकडाच्या मोठ्या
असं कर, चिकनच कर आणि ही बोकडा जी आहे का ही वापरून ठेवू उद्याला.
वापरून ठेव. नाही, ह्याने म्हणलं तर याचा रसा करू नको, पोरांसाठी मिठात थोडं केलंय मी.
असं आहे.
रसा नाही ह्याचा करायचा, त्याचा करायचा रसा, बोकडाचा मटणाचा रसा चांगला लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नसले आपण करतोच मला चिकनचं भगुलवर करून आपल्याला खायची सवय आहे दोन टाइम वक्ताला, कारण चिकन बी आता स्वस्त झालंय व, अर्धा किलो 100 रुपयाचं आहे, म्हणजे 120 म्हणत होतं बरं का, 100च दिलं. वळकी वशिला असते व कुठंतरी, वशिल्यावर आणायला लागतं या, ती वळखते ते देते ते आपल्याला आता तसं 2 रुपये स्वस्त जरा हे चिकन आणि बोकडाचं
आता 2 दिवस काय सरत नाही म्हणायचं आता.
सरत नाही म्हणजे टिकवून ठेवायचं. आता उन्हाळा लागलाय मस्त, पण पाण्या बिण्यात ठेवायचं. मटण नाही लय खा वाटत व, रसा झाला म्हणजे बस आहे का नाही मित्रांनो? या तुम्ही म्हणसाल नाही तर पूनम ताई एकटी चिकन बी करते आणि मटण बी करून खायचे आहे. चिकन नाही तुम्हाला देत मी खाते, पण मटण खाया तुम्ही या. बाय.